नमस्कार मित्रांनो, SY help Marathi चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आता पेन्शनधारकांसाठी अत्यंत आनंदाची खुशखबर मिळाली आहे, कारण ज्येष्ठ नागरिकांना 6 मोठ्या भेटवस्तू मिळणार आहे, अशी घोषणा अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केली आहे. उतार वयामध्ये ज्येष्ठ नागरिकांना वय पेन्शनधारकांना मोठ्या अपेक्षा असतात, ते सरकारला अपेक्षा पूर्ण करायच्या आहेत. त्यामुळे मित्रांनो, आपल्या जाहीरनाम्यात अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी 6 मोठ्या भेटवस्तू देण्याचे सांगितले आहेत. त्यामुळे 6 मोठ्या भेटवस्तू काय आहेत हे लक्ष देऊन बघा. यामध्ये महत्त्वाचे जे आहे 6 जी भेटवस्तू आहे, ज्याच्या माध्यमातून तुम्हाला शेवटची जी 6वी भेटवस्तू आहे ती 4500 रुपये मिळणार आहे. हे पैसे तुम्हाला कसे मिळणार आहे यासाठी तुम्हाला अर्ज भरायचा आहे. तो अर्ज भरल्यानंतर तुम्हाला महिन्याला 4500 रुपये मिळणार आहे. त्यामुळे लक्ष देऊन बघा. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती सविस्तरपणे सांगणार आहे, तर व्हिडिओ नक्की बघा, पूर्ण बघा. मी तुम्हाला 6 भेटवस्तू कोणकोणत्या आहेत त्या नक्की सांगणार आहे. तर आता ज्येष्ठ नागरिक आणि 70 वर्ष किंवा त्याहून अधिक वयाच्या पेन्शनधारकांना या योजनेत समाविष्ट केले जाईल. यामध्ये त्यांनी 6 मोठ्या भेटवस्तू देण्याची घोषणा केली आहे, ज्यामध्ये पहिली जी भेटवस्तू आहे ती म्हणजे तुम्हाला आता 5 लाखापर्यंतचे विमा संरक्षण दिले जाईल, जे भविष्यात 10 लाख रुपयापर्यंत वाढ होणार आहे. तर मित्रांनो बघा, ज्या ज्येष्ठ नागरिकांचं 70 वर्ष आहे त्यांना पहिली भेटवस्तू मिळणार आहे, विमा संरक्षण दिले जाणार आहे. तर आता बघा, अशा परिस्थितीत सरकार त्यांना दिलासा देतं. या अर्थसंकल्पात आरोग्य धोरणावर कपात वाढू शकते. आरोग्य धोरणावरील आयकर सवलत सर्वसामान्यांसाठी 25,000 रुपयापर्यंत आहे, परंतु ज्येष्ठ नागरिक आणि निवृत्ती वेतनधारकांसाठी ही सवलत 50,000 रुपयापर्यंत आहे, जी आता 1 लाख रुपयापर्यंत वाढणार आहे. आता बघा, रेल्वे भाड्यात सवलत लागू ज्येष्ठ नागरिक आणि पेन्शनधारकांना रेल्वे भाड्यात सवलतीबाबत चौथा मोठा दिलासा मिळणार आहे. तुमच्यासाठी माहिती मी तुम्हाला सांगते की कोरोनापूर्वी ज्येष्ठ नागरिक आणि पेन्शनधारकांना रेल्वे भाड्यात 50% सवलत दिली जात होती, जी बंद करण्यात आली होती. परंतु आता सरकार पेन्शनधारक आणि ज्येष्ठ नागरिकांना दिलासा देत ही प्रणाली पुन्हा सुरू करू शकते. ज्येष्ठ नागरिक बचत योजना आकर्षण करण्यात येणार आहे. ज्येष्ठ नागरिक आणि पेन्शनधारकांना व्याजाच्या बाबतीत पाचवा मोठा दिलासा मिळणार आहे. तुमच्या माहितीसाठी मी तुम्हाला सांगते की ज्येष्ठ नागरिक बचत योजनेमध्ये व्याजदर 8.2% आहे. जर तुम्ही यामध्ये तुमचे खाते उघडले असेल तर तुम्हाला 8.2% दराने व्याज मिळणार आहे, परंतु सरकारने ते अधिक आकर्षक बनवणार आहे. तर मित्रांनो बघा, आता आधी तुम्हाला 7.1% व्याज मिळत होतं, तर आता यामध्ये वाढ करणार शक्यता आहे. तर मित्रांनो, 8.2% ही व्याज दरात टक्केने व्याज वाढ केली आहे. तर मित्रांनो, जेणेकरून पेन्शनधारक आणि ज्येष्ठ नागरिक यामध्ये अधिकाधिक गुंतवणूक करू शकतील. त्यामुळे आता या योजनेत व्याज आहे, त्यामुळे आता जास्त पैसे मिळतील. तसे आता पुढची सहावी जी भेट आहे ती खरंच खास आहे. यामधून तुम्हाला महिन्याला सरकार 60 वर्षाच्या पुढील नागरिकांना पेन्शन देणार आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या संदर्भात नियमामध्ये मोठे बदल करण्यात आले आहे. जर तुम्ही पोस्टात खाते उघडले असतील तर सरकारकडून मिळणारी जी भेटवस्तू तुमच्यासाठी खास आहे, लक्ष देऊन बघा. सरकार पोस्टात एक योजना सांगितली आहे. यामध्ये 60 वर्षापेक्षा कमी वयाच्या नागरिकांना देखील या योजनेमध्ये आता खाते उघडता येणार आहे. अशाच्या नियमामध्ये खूप महत्त्वाचे बदल करण्यात आलेले आहे. यामध्ये बदल झाले आहेत, ज्याचा फायदा सर्व ज्येष्ठ नागरिकांना होणार आहे. त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत, तर व्हिडिओ संपूर्ण बघा मित्रांनो. आता ही काय योजना आहे, याची मुदत ही 5 वर्ष जाते. या योजनेत तुम्ही 1000 रुपयापासून जास्तीत जास्त 30 लाखापर्यंत पैसे जमा करू शकता. योजनेत जे लिमिट 30 लाखाचे आहे, या योजनेच्या माध्यमातून तुम्हाला दर महिन्याला व्याज दिले जाते आणि हे व्याज तुमच्या अकाउंटवर जमा होतात. मग तुमचं अकाउंट पोस्ट ऑफिसमध्ये असो किंवा दुसरा बँकेत असो, एखादं तुमचं हा व्याज दर 3 महिन्याला न चुकवता तुमच्या खात्यावर जमा होत राहतात. आता समजा खाते उघडले पण अचानक काही कारणावश तुम्हाला पैशाची गरज पडली तर योजनेच्यामध्ये अशी सुविधा असायची की ज्यामध्ये तुमचे खाते बंद करून पैसे मिळवू शकता. पण पूर्वी अशी अट असायची की एका वर्षाच्या आत तुम्ही जर पैसे काढले तर तुम्हाला व्याज मिळत होते. कुठल्या प्रकारचे व्याज त्याच्यामध्ये तुम्हाला मिळत नसते. आता तुम्ही म्हणाल की दर 3 महिन्याला व्याज देते, त्या रकमेमधून व्याज कापून उर्वरित रक्कम तुम्हाला दिली जाईल. 14 लाख जमा केले असतील तर 3 महिन्यातून 3 वेळा व्याज घेतले जाते. पण अचानक वेळ खातं काही व्याज तुम्हाला बंद केलं तर तुम्हाला 10 लाखाच्या रकमेतून तुमचे जे काही व्याज तुम्हाला दिले गेले आधी ते कापून मग ते रक्कम दिली जायची, परंतु आता तुम्हाला सर्वच्या सर्व व्याज देणार आहे. तर मित्रांनो, त्या ह्या मोठमोठ्या 6 भेटवस्तू तुम्हाला देणार आहे. मित्रांनो, मित्रांनो, अशाच नवनवीन योजना पाहण्यासाठी व आमच्या चॅनलला नवीन असाल तर जेणेकरून आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.